प्रभाग क्रमांक 17 मध्ये अदृश्य कामाचे धिंडवडे, आता राष्ट्रवादी अजित पवार गटचे प्रभावती सुडके मैदानात, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नगरपालिका निवडणुकीचा गरमागरम घडा आता पुढच्या टप्प्यावर. शहरातील सर्वाधिक चर्चेतील आणि राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज मानल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये आता खरी धडाकेबाज एंट्री झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या अधिकृत उमेदवार प्रभावती दिगंबर सुडके यांनी प्रचाराला वेग देत जनतेच्या दारात हजेरी लावली आणि पाहता पाहता त्यांच्या गाठीभेटीला प्रचंड प्रतिसाद उमटताना दिसला. उच्च शिक्षित, अभ्यासू व विकासाभिमुख चेहरा प्रभावती सुडके. प्रभागातील समस्या हाताळताना चटकन उपाय देण्यापेक्षा अभ्यास करून स्पष्ट उपाययोजना करण्याची त्यांची कार्यशैली अनेकांना भावतीय. प्रभावती सुडके या उच्च शिक्षित व कार्यक्षम उमेदवार म्हणून चर्चेत असून प्रभागातील रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, दिवाबत्ती अशा तुटक अवस्थेतील मूलभूत सुविधांवर त्यांनी थेट बोट ठेवले. मागील नगरसेवकांनी डोळेझाक केली, आता आम्ही सुधारणा घडवणार. यापूर्वीच्या नगरसेवकांनी प्रभागाचा विचारच केला नाही, अशी जनतेत नाराजी स्पष्ट आहे. प्रभावती सुडकेही यावर आता सरळ मत मांडतात. जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव तयार आहे. प्रभागातील दुर्लक्षाचे दिवस आता संपलेच पाहिजेत. दोन्ही मराठी शाळांना डिजिटल हायस्कूलचा नवा चेहरा. प्रभाग क्रमांक 17 मधील दोन मराठी शाळांना डिजिटल हायस्कूलमध्ये रूपांतर करण्याचा त्यांचा महत्त्वाकांक्षी उपक्रम विशेष कौतुकास्पद ठरत आहे. शिक्षण क्षेत्रात आधुनिकता आणण्याचा त्यांचा दृष्टिकोन पालक व तरुणांमध्ये चांगला प्रतिसाद मिळवतोय. प्रचार फेरीत उसळला उत्साह, हीच योग्य निवड असा सूर. प्रचारात प्रभावती सुडके यांना जेवढा प्रेम आणि पाठिंबा मिळतोय ते पाहून राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू आहे. प्रभाग क्रमांक 17 मध्ये जनतेची मूड स्विंग स्पष्ट आहे. गल्लोगल्ली, चाळीमध्ये, अंगणातून दारोदार त्यांना मिळणारे उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 17ची लढत आता वेगळ्याच मूडमध्ये गेली आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक 17 मध्ये जुन्या दुर्लक्षित राजकारणाचा शेवट आणि अभ्यासू विकासाभिमुख नेतृत्वाची सुरुवात असा संदेश प्रभावती सुडके यांच्या प्रचारातून जोरात उमटतोय.